नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे समोसे. तर इथं मी मैदा घेतलाय दोन वाटी, चाळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये ओवा टाकून घेते आणि इथं मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. ते मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये तूप टाकून घेते. हे घरचं देशी तूप आहे. आता हे सगळं लावून घेते. हे बघा, आता सगळं मी तूप लावून घेतलं, चांगलं असं चोळून घेतलं म्हणजे मग सगळीकडे तूप लागलं जातंय. मी किती अडीच चमचे तूप घेतलं, पण याच्याऐवजी जर तेल वापरलं तरी चालतंय, पण तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग मैद्यामध्ये ओतून मिक्स करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे असा मुटका झाला पाहिजे, जास्त पण नाही, मग तेल जास्तच ओढून घेणार आणि समोसे आपले तेलकट होणार. हा बघा, आता चांगला मुटका याचा झालेला आहे. आता याला मी थोडं थोडं पाणी ओतून मळून घेते. हे बघा, आता पीठ मळून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट असं मळून घेतलं. ह्याला लय मरदायचं नाही, असे असे क्रॅक आहेत ना, हे असे पाहिजे, त्याच्यामुळे समोसा आपला खुसखुशीत होतो. तर आता हे मी जसं झाकून ठेवते. आता भाजीची तयारी करू. आता इथं भाजीसाठी मी एक चमचा जिरं घेतलेला, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा धने. आता हे मिक्सरला फिरवून घेते. आणि इथं मिरच्या काही घेतलेल्या आहेत आणि आलं हे सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेते. आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलं एक चमचा. गॅस एकदम बारीक केला आहे मी. आता हा वाळा मसाला आहे ना आधी तो याच्यात टाकून घेते. बारीक गॅसवरती ह्याला दोन मिनटं चांगला भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये हिंग टाकून घेते. आता हे आलं आणि लसूण, आलं सॉरी आलं आणि मिरची, लसूण नाही, लसणाचा वापर नाही करायचा.
आता हे पण दोन मिनिटं मी परतून घेते कच्चापणा जाईपर्यंत. आता हे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत मी, ते टाकून घेते. आता याच्यात थोडीशी हळद टाकून घेते, लाल मिरची पावडर. आता इथं बटाटे उकडून घेतलेत मी, ते हाताने असं मॅश करून टाकून घेते. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता सगळं मिक्स करून घेते. आता भाजी आपली चांगली परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये आमचूरची पावडर टाकून घेते, याने अशी आंबट गोड टेस्ट चांगली येते, सॉरी आंबट आणि बाकीचे मसाले ह्याने चव छान येईल भाजीला. आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपण थंड होऊन देऊ. आता जे पीठ मळलं होतं ना त्याच्यातलं मी असं लंबोळका एक गोळा घेऊन लाटून घेतलाय, त्याच्या असे अंडाकृतीमध्ये लाटून घेतलाय. आता हे दोन करून घेतलेत त्याचे भाग, असं याला फोल्ड करते. असं पाणी लावले थोडंसं आणि असं दाबून घेते. मी मिनी समोसे बनवत आहे, मोठे नाही जास्त बनवत आहे. आता ही अशी भाजी भरून घेतली. आता थोडंसं पाणी लावून हा एक बाजू इकडच्या साईडनं फोल्ड करते आणि इकडच्या साईडनं असं या बाजूला पाणी लावून घेतलंय. दुसरे पण दाखवते एक बनवून. असं हे फोल्ड करून घेते, असं दाबून. आता याच्यामध्ये भाजी भरून घेते. आता ही भाजी अशी आतमध्ये दाबून घेते, आता पाणी लावून घेते आणि हा बाजू असा फोल्ड करून इकडची पण बाजू अशी फोल्ड करून असं दाबून आता अशा प्रकारे सगळे बनवून घेते. आता समोसे माझी बनवून झालेले आहेत, काही बनवायचे आहेत. तर कढईमध्ये तेल ठेवलंय, हे बघा तेल असं इतपत गरम झालंय, जास्त पण नाही गरम करायचं. आता गॅस मध्यम करून घेते. आता याच्यामध्ये समोसे सोडून घेते.
बारीक गॅसवरती तळून घेते. बारीक गॅसवरती असं अशा रंगावरती तळून घेते. आता अशा सर्व मी तळून घेते. बघा, अशा प्रकारे आपले सगळे समोसे तळून तयार. आणि सोबत मिरची, मिरचीला पण कट मारून अशी तळून घेतली मी. अशा प्रकारे जर तुम्हाला हे समोशाचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.